yawal येथे आगामी होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता yawal नगरपरिषदेत नव्याने प्रारूप प्रभाग रचना जाहीर करण्यात आली. यात शहरात अकरा प्रभाग राहणार आहेत. तेव्हा या प्रारूप प्रभाग रचनेवर हरकती घेण्याकरिता एकतीस ऑगस्ट ही शेवटची मुदत होती. तर मुदतीच्या शेवटच्या दिवशी दोन हरकती दाखल करण्यात आल्या असून एकूण नऊ हरकती प्रशासनाकडे प्राप्त झाल्या आहेत. या प्राप्त हरकतींवर सोमवारपासून आठ सप्टेंबरपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव येथे सुनावण्या चालणार आहेत व नऊ ते अकरा september दरम्यान या प्रभाग रचनेची माहिती नगर विकास विभागाकडे पाठवली जाणार आहे. news को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और ताज़ा news जानने के लिए बेल आयकॉन ऑन करें. yawal येथील नगर परिषदेत आगामी सार्वत्रिक निवडणूककरिता शहरात अकरा प्रभागांची प्रारूप रचना जाहीर करण्यात आली आहे. तेव्हा या प्रारूप जाहीर प्रभाग रचनेवर हरकतीकरिता दिनांक एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत होती. तेव्हा मुदतीच्या शेवटच्या दिवशी रविवारी आरिफ खान अय्यूब खान राहणार इस्लामपुरा व शेख आलिम मोहम्मद रफीक राहणार डांगपुरा यांनी हरकती घेतल्या. या दोघांनी प्रभाग रचनेवर हरकती दाखल केल्या आहेत. या संदर्भाची तक्रार त्यांनी नगरपालिकेत कार्यालय अधीक्षक विशाल काळे, रवींद्र काटकर यांच्याकडे लेखी स्वरूपात केली आहे. तेव्हा प्राप्त झालेल्या या संपूर्ण हरकतींवर जिल्हाधिकारी जळगाव यांच्या कार्यालयात सोमवार दिनांक एक सप्टेंबरपासून ते आठ september दरम्यान सुनावण्या चालणार आहेत. सुनावण्या झाल्यानंतर दिनांक नऊ september ते अकरा september दरम्यान अंतिम केलेली प्रभाग रचना नगर विकास विभागाकडे जिल्हाधिकारी हे सादर करतील. त्यानंतर सव्वीस september ते तीस september दरम्यान राज्य निवडणूक आयोग यांच्या वतीने अंतिम प्रभाग रचना अधिसूचनेनुसार प्रसिद्ध करणार आहेत. दरम्यान yawal येथील आरिफ खान व शेख आलिम यांनी अनुसूचित जातीच्या मतदारांची विभाजन करण्यात आल्याची तक्रार या प्रारूप प्रभाग रचनेतून केली आहे. पूर्वी प्रभाग क्रमांक पाचमध्ये एकत्रित अनुसूचित जमातीची संपूर्ण शहरातील वस्तींचा समावेश होता. मात्र त्यांना आता दोन ठिकाणी विभाजित करण्यात आल्याचे त्यांनी म्हटले आहे. त्यामुळे इतर घटक समाजाचे प्रतिनिधित्व बाधित होत असल्याची त्यांची तक्रार आहे. तेव्हा आता या तक्रारींवर काय निपटारा होतो याकडे लक्ष लागले आहे.
आज दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी नगरपालिकामध्ये येऊन संबंधित ओ एस अधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले. प्रभागमध्ये हरकत घेण्याची, विविध प्रभागामध्ये हरकत घेण्याची अंतिम तारीख आणि लास्ट तारीख आजची होती एकतीस आठ दोन हजार पंचवीस. आम्ही रीतसर येऊन इथे ओ एस साहेबांना भेटून आम्ही प्रभाग क्रमांक एक, दोन, तीन, चार आणि पाच असे पाच प्रभागांवरती रीतसर नगर परिषद अधिनियम दोन उन्नीसशे पैसष्टची अधिनियमानुसार आम्ही हरकत घेतलेली आहे आणि पुढील आता जिल्हाधिकारी साहेब याच्यावरती सुनावणी लावणार आहे. त्या सुनावणीवरती आम्ही आमचा युक्तिवाद सादर करणार आहे आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.